जम्मू काश्मीरमध्ये पावसाचं थैमान. पंजाबमध्ये 1018 गावांना पुराचा वेढा, तर 11,000हून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले. परभणीमध्ये अतिवृष्टीमुळे शेतीचं झालं मोठं नुकसान. जिल्हाधिकारी चव्हाण यांनी केली नुकसानीची पाहणी, तर रस्ते तात्काळ दुरुस्त करावे अशी मागणी. हिंगोलीत गेल्या 2 दिवसांपासून पाऊस, अतिवृष्टी, वार्षिक सरासरीच्या तुलनेत 90% पाऊस. शेतकऱ्यांच्या सोयाबीन, हळद, कापूस आणि इतर पिकांचं झालं मोठं नुकसान. उत्तर भारतात पावसाचा हाहाकार. जम्मू काश्मीरमध्ये विविध घटनांमध्ये एकूण 11 जण मृत्युमुखी. हिमाचल प्रदेशच्या चंबा जिल्ह्यामध्ये 10 जणांचा मृत्यू, तर बागेश्वरमध्ये ढगफुटीनंतर बचाव कार्य सुरू. छत्रपती संभाजीनगर येथील दारुड्या बापाचं अमानुष कृत्य समोर. मद्यधुंद बापानं 8 महिन्याच्या बाळाला घेतला चावा, यामध्ये गंभीर जखमी करण्यात आलं. पत्नीनं दारू पिण्यावर आक्षेप घेतल्यानंतर बापानं केलं हे कृत्य. परभणीत मंडप डेकोरेशन दुकानातील साहित्याची चोरी. 8,000 रुपये किमतीच्या साहित्याची करण्यात आली चोरी. सीसीटीव्ही मध्ये घटना कैद. सोलापुरात दुचाकींची चोरी करून विक्री करणाऱ्या दोघांना अटक. जळगाव ते पाचोरा रस्त्यावर अंमली पदार्थांची वाहतूक करणारं वाहन आलं पकडण्यात. 4 ते 6 किलो गांजा जप्त, वाहन चालकाला करण्यात आली अटक. पुण्यात महिलांचे कपडे घालून चोरी करणाऱ्या दोघांना अटक. कंपनी इथल्या खिडक्या तोडून तांबे चोरून नेताना पकडण्यात आले. सुमारे 2 लाख रुपयांच्या साहित्याची चोरी. दोघेही रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार. छत्रपती संभाजीनगर येथील वाळूज MIDC येथील कंपनीतून 1.25 लाखाचा माल चोरी. 2 कामगार आरोपींवर गुन्हा दाखल.
Police Maza News तर्फे गणपती माझा उपक्रमात सहभागी व्हा. आपल्या घरातील किंवा मंडळातील गणपती सजावटीचा 2 मिनिटांचा सुंदर व्हिडिओ तयार करा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा. Police Maza News या यूट्यूब चॅनलवर आपल्या सजावटीचे व्हिडिओ दाखवले जातील आणि त्यातून 5 उत्कृष्ट सजावटीची निवड केली जाईल.
तेव्हा लवकरात लवकर आमच्या व्हॉट्सअपवर आकर्षक सजावटीचे व्हिडिओ पाठवा. यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7977201298. अधिक माहितीसाठी भेट द्या www.policemaza.com.
Police Maza न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.